नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी टेक मित्र आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे हे महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये कोणत्या महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होत आहेत आणि यानंतर महिलांना पैसे मिळणार आहेत की नाही याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. निवडणूक होण्यापूर्वी म्हणजे निवडणूक चालू होण्यापूर्वी ज्या ज्या महिलांनी अर्ज भरले होते आणि त्यांचे अर्ज छाननीमध्ये होते आणि काही महिलांचे अर्ज मंजूर झालेले होते, परंतु काही कारणास्तव त्यांना पैसे मिळालेले नव्हते, त्यांना एकही हप्ता मिळाला नव्हता. काही महिलांचे आधार मॅपिंग नव्हते, यामुळे त्यांचे पैसे बँक खात्यामध्ये जमा झाले नव्हते. अशा आता सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात. पाहू शकता, 5 डिसेंबर 2024 रोजी या महिलांच्या बँक खात्यामध्ये 7,500 रुपये क्रेडिट झालेले आहेत. आणि इथं तुम्ही पाहू शकता ट्रान्झॅक्शन डिटेल्समध्ये DBT मुख्यमंत्री माझी लाडकी, म्हणजे ज्या महिला पात्र होत्या, ज्यांचे अर्ज मंजूर झालेले होते परंतु त्यांना हप्ता मिळाला नव्हता, अशा पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये आता पैसे जमा होत आहेत. यापूर्वी ज्या महिलांचे अर्ज पेंडिंग होते, काही कारणास्तव त्यांचे अर्ज मंजूर झाले नव्हते, अशाही महिलांचे अर्ज मंजूर होऊन त्यांना पैसे जमा होत आहेत. तुमच्या अर्जाची स्थिती म्हणजे तुमचे अर्ज मंजूर झाले आहेत का आणि तुमचे पैसे जमा झाले आहेत का हे कसे चेक करायचे, यासाठी तुम्हाला ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवर यायचं आहे. त्यानंतर इथं अर्जदार लॉग इन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तुमचा मोबाईल नंबर, पासवर्ड आणि कॅप्चा कोड टाकून लॉग इन या बटनावरती क्लिक करून तुम्हाला लॉग इन करून घ्यायचे आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला या मेनूवरती क्लिक करून यापूर्वी केलेले अर्ज या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. यापूर्वी केलेले अर्ज यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या अर्जाची स्थिती इथं तुम्हाला दाखवणार आहे. ज्यांचा अर्ज अप्रूव्ड आहे त्यांना ॲक्शनमध्ये रुपीज म्हणजे रुपीजचं चिन्ह दिसणार आहे, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. रुपीज या चिन्हावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं दिसेल की तुमचे पैसे हे कधी क्रेडिट झालेले आहेत. या महिलाचे पैसे 8/10/2024 रोजी 3000 रुपये तर 2/10/2024 रोजी 1500 रुपये क्रेडिट झालेले आहेत. असेच तुम्ही तुमचेही स्टेटस या रुपीज या चिन्हावरती क्लिक करून तुमचे पैसे कधी क्रेडिट झाले हे पाहू शकता. तुमचाही अर्ज यापूर्वी मंजूर झालेला असेल परंतु तुम्हाला पैसे मिळाले नसतील तर तुम्ही तुमचे स्टेटस चेक करून सांगा पैसे तुमच्या बँक खात्यावर जमा झालेले आहेत का नाही. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.